ना की ते असं पोर्ट्रेट मोडमध्ये व्हायचं. हे बघा आता असं असं इकडनं येऊन बघा ना, हे आता आहे ना असं आडवं, तर मी ते असं आडवं सेट केलं ना की ते असं फिरायचं ते <laughs> होतच नव्हतं.
हा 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 अच्छा अच्छा बर,
काय करायचं मला काय कळत नव्हतं, पण आता बरोबर झालेलं आहे ते.
जमलं जमलं.
आणि बघा आपण दोघंही दिसतोय, आहे ना, आहे ना.
यस, दिसतोय. पद्धत पद्धतशीर पद्धतशीर पद्धतशीर.
तर आता आपण तिथे टेकडीवर आलेलो आहोत आणि आपण दोघं जण आहोत, तर मग आपण बोलू शकतो इथे,
बरोबर मोरया मोरया Morya. Yes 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 छानच एकदम.
आहे ना. आणि हे रेकॉर्ड होत आहे आणि हे आता सगळीकडे दिसतंय युट्यूबवर, असं लाईव्ह स्ट्रीमिंग चाललेलं आहे ते.
असं बरोबर. या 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 मोरया. बरोबर बरोबर.
मी मगाशी पोर्ट्रेट मोडमध्ये केलं, पण हे हे एक चुकत होतं, तर हे एकदा करून बघावं असं मोह झाला, आडवं होत नव्हतं ते, म्हणून मी म्हटलं चला आडवं होतंय का ट्राय करूया.
बरोबर. आडवं आडवं होत नव्हतं. अच्छा अच्छा. प्रय प्रय प्रयत्नांती परे
मला हो मला तो मोह आवरला नाही म्हणून मी केलं ते.
प्रयत्नांती परे.
अरे थांबा ना, तुमची ओळख करून देतो.
अरे अरे, मोर्या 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 मोर्या.
अरे जाऊ नका जाऊ नका जाऊ नका, या निमित्ताने आपलं <laughs> गप्पा होतील त्या.
यस यस यस. मोर्या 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 मोर्या.
माझं नाव Ravi Karandeekar.
बर
मी इथे कसं सांगतो माहितीये का, गुड मॉर्निंग मित्रांनो, Ravi Karandeekar <laughs> म्हातोबाच्या टेकडीवर फिरतोय.
बर. रंदीकर. <laughs>
म्हणजे आता फिरतोय नाही, आता म्हातोबाच्या टेकडीवरून लाईव्ह स्ट्रीमिंग करतो आहे.
बर बर. या या या. बरोबर बरोबर बरोबर.
तर आपण नेहमी भेटतो पण मला तुमचं नाव नाही माहिती.
या.
तर तू
Prakash Nagesh Kulkarni.
Prakash Nagesh Kulkarni, great.
Kulkarni, Lane number दहा, कृष्णा कॉलनी.
Lane number दहा इथली कृष्णा कॉलनीची.
या.
तो काय तुमच्या घराच्या अगदीच जवळ आहे ते, परमहंस नगर.
परम परमहंस नगर. या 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 या.
हे तेरा मधनं येतो मी, तुमचे दहा आहे ते.
आम्ही दहा मध्ये
अरे दररोज सकाळी टेकडीवर ना,
रोज. अरे याच्यासारखा याच्यासारखी वेळ नाही.
किती किती वर्ष?
आम्ही आता वीस वर्ष झाले.
ए आपण ह्याच्यात बघून बोलू, आपण ह्याच्यात बघून बोलू.
मी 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 इथे राहायला आलो मी इथे राहायला आलो दोन हजार तीनच्या डिसेंबरला.
हा, दोन हजार तीनच्या डिसेंबरला झाली हो.
म्हणजे वीस वर्ष नेट झाली. हा, वीस वर्षामध्ये अनेक मित्र झाले, कोणी काय झाले, कोणी काय झाले, काही विचार नका.
हा हा
आनंदी आनंद आहे एवढंच.
हो, पण मग टेकडी टेकडीवर केव्हा यायला लागलात?
अरे काय माहितीये का, लहानपणापासून व्यायामाची सवय.
हा हो ना,
पहिल्यांदा आम्ही पर्वतीला जायचो.
बरं.
हा, पर्वतीला.
तेव्हा कुठे गावात राहत होता?
हो हो, गावात भिकारदास मारुती पोलीस चौकी समोर राहायचो.
हा माहिती आहे मला. हा,
तिथून मग आम्ही आलो राहायला एरंडाना गावठाण.
भिकारदास मारुती पोलीस चौकी, भिकारदास मारुती <laughs>
तेव्हा तेव्हा त्या भिकारदास मारुती पोलीस चौकीच्या समोर, भिकारदास मारुती पोलीस चौकीच्या समोर कृष्णाजी प्रभाकर खाडीलकर नाट्यलेखक यांचं यांचं घर माझ्या वडिलांनी घेतलं एकोणीसशे पन्नास साली माझ्या जन्माला.
समोर. ओके. हा माहिती आहे. हो हो का? बापरे. अरे ते खाडीलकर म्हणजे ते संगीत मानापमान वगैरे नाटकं ज्यांनी लिहिली ते ना ते.
हो हो हो, तेच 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 खाडीलकर. ते स्वतः हयात होते त्यावेळेला.
हा हो का?
त्यांच्या मुलांनी माझ्या वडिलांना घर दिलं.
हा,
तर कृष्णा कृष् वाडा वाडा वाडा.
घर म्हणजे ते ते घर म्हणजे वाडा असेल ना तो. हा
कृष्णाजी प्रभाकर म्हणले वडिलाला, अरे मुला तुझं वय काय?
हा हा
तर ते म्हणले माझं वय एकतीस.
हा.
मग तू एवढे पैसे देणार आम्हाला?
<laughs>
चाळीस हजार रुपये तू देऊ शकतोस?
त्यावेळेला बँक लोन मिळायचं नाही.
हो म्हणे, मी मी आता मी आता दहा हजार रुपये दिलेत आणि मी मी माझे व्यापाऱ्यांकडे पैसे ते सगळे जमा करतो, तुम्हाला एका महिन्याच्या आत तीस हजार रुपये आणून देतो.
हो का? हो. त्या काळात त्यांनी स्वतःच्या पैशाने वि- वाडा विकत घेतला तो, आणि एवढ्या तरुण वयामध्ये.
हो हो, या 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 एकतीस वयाला, एकतीस एकतीस वयाला अतिशय आनंदी आनंद झाला.
अरे कमाल झाली. कमाल झाली.
त्या घरात आमचं सगळं काही चांगलं झालं, अतिशय चांगलं झालं.
हो.
पाटल्या बांगड्या तोडे गोट तोडे बाय, आमच्या आईच्या अंगावर दागिने बिगिने, आमची मुंज झाली.
हो हो.
दारामध्ये भावाची मुंज झाली, जैन मंगल कार्यालयात भाव माझी मुंज झाली.
हो.
आम्हाला गोट बीट हातामध्ये, हो, सोन सोन्याचं जानवं, गळ्यात साखळी, हो सोन्याचं जानवं, हो हा सोन सोन्याचं जानवं, नंतर नंतर गळ्यात साखळी आणि सूट बूट आम्हाला आणि आमची भिक्षावळ जोरदार.
<laughs> हो का? अरे वा. हो. सोन्याचं जानवं? अरे मला माहित- मला नव्हतं माहिती सोन्याचं जानवं घालायचंय. हो. बरं. हो.
हा मागे पन्नास एक सा, सा- पांढऱ्या साड्यातल्या बायका पन्नास जणी जवळजवळ.
<laughs> हो हो. मग भिक्षावळ कशी म्हणजे?
भिक्षावळ जैन मंगल कार्यालय, हा ते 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 जोगेश्वरी चालत चालत म्हणजे काय म्हणजे काय चालत, नंतर कसबा गणपती आणि मग घर, एवढी मोठी भिक्षावळ.
हा. नाही म्हणजे चालत का? चालत ना ते? हो. <laughs> हा. बापरे. हो का?
दा दारूकाम, भिक्षावळीच्या समोर दारूकाम, काय विचार, थाट थाट थाट, सगळा थाटच थाट.
हो. हो हो हो. अरे फॅन्टॅस्टिक.
आणि माझे वडील काय करायचे व्यवसाय, कुलकर्णी हुंडेकरी म्हणून, पुण्याला माल धक्क्यावरती हुंडेकरी म्हणून.
हा. हुंडेकरी म्हणजे ते माल यायचा असेल तर ती हुंडी सोडवून घ्यावी लागायची ना ते.
ते ऐका, व्यापार व्यापारांचा माल येतो तो रेल्वेकडनं सोडून घ्यायचा आणि ट्रान्सपोर्टने त्यांच्या गोडाऊनला कस्टमरला पाठवायचा.
हा. हो. हा.
हे माझ्या वडिलांनी व्यवसाय केला.
हा.
माझ्या वडिलांनी आमच्याकडे आमचे करंदीकर म्हणून वकील होते, आपले हे होते हुंडेकरी होते करंदीकर, त्यांनी माझ्या वडिलाला जवळ केलं आणि ते स्वतः रिटायर झाले तेव्हा माझ्या वडिलांना सगळा बिझनेस दिला.
हा. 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 हो का?
म्हणला हा मुलगा होतकरू आहे, चांगला आहे, चांगलं काम करतो, याला सगळं काम दे.
अरे कमाल आहे बघा. करंदीकर चा किती चांगले असतात.
हो करंदीकर फार चांगलं, फार चांगलं, फार.
<laughs>
अरे सॉरी सॉरी, करंदीकर नाही, जोगळेकर हुंडेकरी.
ओ.
अरे सॉरी, हा हा करंदीकर म्हणलो मी तुम्ही ऐकवल्यामुळे, पण जोगळे
अरे घोटाळा झाला.
<laughs>
जोगळेकर हुंडेकरी. अहो करंदीकर आणि जोगळेकर दोन नाहीच, असं काय करता, दोघंही कोबराच ना.
हो का? अरे इकडे तुम्ही दिसत नाही, इकडे इकडे इकडे.
अरे मोर्या मोर्या, अरे मोर्या मोर्या, ते दोघंही कोकणस्थ ब्राह्मण.
<laughs> हो.
कोकणस्थ ब्राह्मणांनी कधी वाईट पाहिलं नाही कोणाचं, हे छाती ठोकपणे मी सांगतो.
खरंय.
ते स्पष्ट बोलतील, ते माणसाला जवळ करणार नाहीत, ते माणसाला दूर सोडतील, पण पाहताना त्याकडे चांगलं पाहतील.
खरंय खरंय. <laughs> आणि व्यवहाराला चोख, त्यामुळेच ते हु- म्हणजे हे हुं- हुंडेकरी म्हणजे विश्वासाचा प्रश्न आहे ना तो.
चोख व्यवहाराचं. हो, yes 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 yes, विश्वासाचा विषय, विश्वासाचा परम विश्वास.
हा, हा,
अहो सगळी तुम्हाला रेल्वे रिसीट द्यायची म्हणजे सगळा माल तुम्हाला दिला ना, आणि त्याच्या मागे लिहून घ्यावं लागतं, please deliver to N V Kulkarni, आणि त्यांची सही घ्यावी लागते.
हा. <laughs> हा. हो ना.
त्या माझ्या वडिलांकडे एवढ्या रिसीट असायच्या बघा, एवढ्या अख्ख्या वॅगन, अख्खी वॅगन, अख्खी ट्रेन, अख्ख्या ट्रेनच्या सगळ्या रिसीट माझ्या वडिलाकडं.
हो, हो. <laughs> हे हे किती सालची गोष्ट सांगताय?
पन्नास, एकावन्न, बावन्न, त्रेपन्न, चोपन्न, पंचावन्न, साठ, पासष्ट, सत्तर.
हो ना. बापरे.
माझ्या वडिलांना को कोपरी असायची आतमध्ये, इकडं एवढे पैसे, इकडे एवढे पैसे.
हो. <laughs>
म्हटलं दादा हे काय हो?
अरे म्हणले पैसे आहेत लोकांचे आहेत, रेल्वेला भरायचे आहेत, असं हे जबाबदारीचं काम आहे.
हो. हो, हो. खरंय, खरंय.
हो, त्यांनी एक सायकल घेतली, मेड इन इंग्लंड, हाफ डायनोमा, पुढच्या चाकात हाफ डायनोमा, ते बटन दाबलं की लाईट लागायची, चालली ना सायकल की लाईट लागायची.
हो. हो. हो का? हं. <laughs>
ती सायकल माझ्या वडिलांनी त्यावेळेला साडेचारशे रुपयाला घेतली.
हं. बापरे!
पेटी पेटी पॅक पण पेटी इंग्लंडहून आली होती.
हो का? हो.
साडेचारशे रुपये दिले त्या सायकलला वडिलांनी.
बापरे!
ती सायकल आमच्याकडे बरोबर अठरा वर्ष होती, अठरा वर्ष, आणि माझ्या हातनं चोरीला गेली.
हो, हो, हो. अरे!
ते पे सारसबागेत मी रोज गणपतीला जाणारा, मी तिथे गणपतीला जाताना त्या फुगेवाल्याला म्हणलं, बाळा ही माझी सायकल सांभाळ, मी गणपती जाऊन येतो.
हां. हां.
जाऊन येतो, फुगेवाला पण नाही, सायकल पण नाही. मग पोलिसनी त्याचा समाचार घेतला दोन चार दिवसानंतर, खूप काही काय म्हणले दादा, माझे वडील म्हणले काही मारू नका त्याला, काही मारू नका, सोडून द्या, जाऊ दे, जा घेऊन.
अरे! हो. हं. हो का? जाऊ दे गेली तर जाऊ.
दिली सायकल सोडून. काय सांगाय सांगा. आणि त्याच्या पाठीमागं कोण, त्या फुगेवाल्याच्या, तर एक सायकल दुकानदारच.
हां. हं. <laughs>
हा, त्याने त्याला पाठीशी घातला होता. तुला काय करायचं, तेवढी एवढी सायकल घेऊन येतो, बस संपलं काम.
चला थांबूया का?
यस, थांबा थांबा, मोर्या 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 मोर्या.
हं. आता अ, बाकीच्या गोष्टी पुढच्या वेळेला.
यस, पुढच्या वेळेला, पुढच्या वेळेला.
आहे ना?
Okay okay, very nice day, nice day to you.
चलो bye. मजा आली पण.
Have a good day, have a good day.
Good day.